Bigg Boss म्हटलं की भांडणं, गदारोळ, मस्ती आणि फुल ऑन एंटरटेनमेंट. तर Bigg Boss Marathiचा 5वा सीझन देखील लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. यावेळी विशेष म्हणजे अभिनेते महेश मांजरेकर नाही तर अभिनेता रितेश देशमुख या शोचं सूत्रसंचालन करणार आहे. तेव्हा आता या नव्या सीझनची देखील प्रेक्षकांना खूपच उत्सुकता आहे. मात्र याआधी झालेले चारही सीझन प्रचंड गाजले होते, तर त्यातील वादविवाद आणि कॉन्ट्रोव्हर्सीज देखील प्रचंड चर्चेत राहिल्या होत्या. तेव्हा पाहूयात नेमक्या कोणकोणत्या होत्या या कॉन्ट्रोव्हर्सीज. Bigg Boss Marathiचा पहिला वहिला सीझनच प्रचंड चर्चेत राहिला होता. मेघा धाडे, सई लोकूर, रेशम टिपणीस अशी जबरदस्त मंडळी या पहिल्या सीझनमध्ये होती. तर या सीझनमध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या होत्या. मात्र यातील विशेष चर्चेत आलेली गोष्ट म्हणजे अभिनेत्री रेशम टिपणीस आणि राजेश शृंगारपुरे यांच्या रिलेशनशिपची चर्चा. सुरुवातीला रिलेशनशिपमध्ये असण्याचं नाटक करणारे रेशम आणि राजेश नंतर खरोखरच रिलेशनशिपमध्ये असल्यासारखे वागू लागले होते. पण बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतर त्यांनी याविषयी बोलणं टाळलं होतं. Bigg Boss Marathiचा सीझन 2 देखील प्रचंड गाजला. यामध्ये शिवानी सुर्वे, नेहा शितोळे यांची बरीच चर्चा झाली होती. तर पराग कान्हेरेची हकालपट्टी देखील करण्यात आली होती. शिवानी आणि वीणाचं एका टास्क दरम्यान भांडण झालं. यावेळी वीणानं शिवानीला चक्क लाथ मारली होती. त्यावरून त्यांच्यातील भांडण टोकाला पोहोचलं. तर काही काळानं शिवानी आजारी पडली आणि तिला बिग बॉसच्या घराच्या बाहेर पडायचं होतं. पण त्यावेळी बिग बॉस कोणताच निर्णय देत नसल्यामुळे शिवानीने चक्क बिग बॉसवरच केस करण्याची धमकी दिली होती. त्यावरून महेश मांजरेकर यांनी शिवानीला हाकललं होतं, पण ती नंतर परत आली. तर पुढे एका टास्क दरम्यान नेहा आणि पराग कान्हेरे यांच्यातील वाद टोकाला पोहोचला होता. भडकलेल्या परागनं नेहाच्या चक्क कानाखाली मारली. तर वैशाली आणि परागमध्येही भांडण झालं. त्यात वैशालीचं टी शर्ट फाटलं. त्यामुळे हा सीझन प्रचंड वादग्रस्त ठरला होता. तर पराग कान्हेरेला या शोमधून हाकलण्यात आलं होतं. तर Bigg Boss Marathiचा सीझन 3 मध्ये देखील बरेच राडे पाहायला मिळाले. पण सगळ्यात मोठं भांडण झालं जेव्हा जय आणि उत्कर्षनं एका टास्क दरम्यान विकासला जेलमध्ये टाकलं होतं आणि त्याला बाहेर काढण्यासाठी विशालनं चक्क लाथ मारून जेल तोडलं होतं. त्यामुळे विशाललाही शिक्षा झाली. तर एका टास्कमध्ये मीरा आणि सोनालीमध्ये मारामारी झाली होती. यावरून बिग बॉसनं त्यांना ताकीदही दिली होती.
तर Bigg Boss Marathi 4 मध्ये साखर आणि मुंगी टास्क दरम्यान रोहित आणि विकासमध्ये जोरदार भांडण झालं होतं. हे भांडण इतकं टोकाला पोहोचलं की दोघांमध्येही मारामारी झाली होती. यानंतर बिग बॉसनं त्यांना जेलमध्ये टाकलं होतं. तर राखी सावंतचा वाद देखील प्रचंड गाजला होता. राखीनं तिची कॉफीची बॉटल न मिळाल्यामुळे किचनमधील सगळं सामान तोडलं होतं. त्यामुळे बिग बॉसनं तिला एका आठवड्यासाठी इव्हिक्शनसाठीही नॉमिनेट केलं होतं. तर हे होते काही बिग बॉसमध्ये गाजलेले वाद. मात्र आता बिग बॉस मराठीचा 5वा सीझन सुद्धा लवकरच सुरू होतोय. येत्या 28 जुलैपासून हा नवा सीझन प्रेक्षकांना पाहता येणार आहे. तेव्हा आता या नव्या सीझनमध्ये नेमके कोणकोणते स्पर्धक असणार आणि काय नवीन ड्रामे पाहायला मिळणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तेव्हा तुम्ही या नव्या सीझनसाठी किती उत्सुक आहात कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.